असं मी गुन्हाच केलाय की माझ्या घरात किचन ट्रॉली नाही आहे. अक्षरशः काही काही कॉमेंट्स वाचून मला पण ना असं डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं झालं. समोरच्याला मोटिवेट नाही ना करू शकत तर त्याला डिमोटिवेट पण नका करू. सून आली तर पळून जाईल आणि हे आणि ते, हे काय प्रकार आहे? म्हणजे तुम्हाला माहिती आहे का माझं बॅकग्राऊंड? तुम्ही माझे पहिले व्हिडिओ बघा, सगळं बघा.
The sixth of May twenty twenty-five.
Hello, नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, आमच्या इकडं थोडासा पाऊस पडून गेला. तर पुढच्या गॅलरीत ना मी हे पण लावलेले लावलेले होते. पुढं इकडच्या गॅलरीत कसे ते हे लावलेले आहेत ना असे छोटे छोटे प्लांटर्स, त्यात मनी प्लांट वगैरे. तसंच मी फ्रंटच्या जी खिडकी आहे ना माझी गॅलरीची, तिथे पण लावले होते. तर त्यातले दोन ना ते मागेच तुटले होते. तर मी म्हटलं आता ना ते ठेवा, म्हणजे नीट करून ठेवावेत जरासे, त्याला दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करावं, कारण त्याच्या कुंड्या पण फुटल्या. तर तेच म्हटलं चला आता ते करून घेते. थोडंसं असं संध्याकाळचाच वेळ झालेला आहे, पण मला करमत नव्हतं. आता ना दिवस असा बोर बोर जातो, करमत नाही एवढं, म्हणून म्हटलं चला आता काहीतरी काम करून घ्यावं. आता फ्रेश वगैरे झाले आणि इथेच व्हिडिओला स्टार्ट करून घेतलं. काहीच नाही केलं, फक्त चेहरा धुतला, फेस वॉश केला आहे फक्त, बाकी काहीच नाही केलं. तर चला आता थोडंसं ना लुक चेंज करू आपण पुढच्या गॅलरीचं. तर झा चला दाखवते मी तुम्हाला कसं झालं आहे नुकसान त्या झाडांचं. म्हणजे ते दोन तीन दिवस झालं, दोन तीन आठ दिवस झाले असेल ते तुटलेलं, पण मला वेळच मिळत नव्हता ते नीट करायला. तर म्हटलं आज करावं. आता पावसाळा समजा थोडक्यात लागल्यासारखंच आहे, तर मग ते छान रोपतील त्या झा कुंडीमध्ये, म्हणून मग ते करावं म्हटलं. तर चला स्टे ट्यून.
तर इथे ना मी हे पाहू शकते असं बांधून ठेवल्या होत्या कुंड्या, कारण त्या तशा राहत नव्हत्या, त्यामुळे अशा बांधून ठेवल्या होत्या. पण तरी पण त्यांना थोड्याशा जुन्याच झाल्या होत्या ना, तर त्याचं असं प्लास्टिक खराब झाल्यासारखं झालं होतं, तर ते तुटून खाली पडल्या वाऱ्याने. आत्ता पाऊस झाला होता मागे एकदा बघा अवकाळी, तेव्हा पडल्या होत्या. आणि मग मी हे अशा कुंडीत ठेवल्या होत्या त्या, कारण झाडं मरू नये म्हणून. आणि हे बघा उन्हामुळं कसे झाडं म्हणजे पानं पण खराब होत आहेत याचे. तर जे खराब झाले ना ते लगेच काढून टाकायचे, नाहीतर मग त्या झाडावर त्याचा इफेक्ट होतो. तर हे बघा अशी कुंडी सगळ्या फुटलेल्या आहेत खूप जास्त, हे बघा असं पडल्यामुळं. तर मग आता हे ह्याच्यात ठेवलं होतं तोपर्यंत पाणी वगैरे मी ह्याच्यात घालायचे, पण आता ना म्हटलं त्याला ना पूर्ण शिफ्ट करावं. आणि हे पण मी जे झाड होतं ना वरचं ते पण काढून घेते आणि सगळ्यांनाच ह्या कुंडीमध्ये शिफ्ट करणार आहे. हे खिडकीला खूप छान दिसायचं, पूर्ण हे पसरल्यासारखं झालं आणि खूप सुंदर खिडकी दिसायची, पण काय करणार ते टिकलंच नाही. तर मग आता सध्या तर मी ह्या कुंडीमध्ये याला शिफ्ट करते आहे. पण ना नंतर मी मेटलच्या आणणारे अशा लटकवायच्या कुंड्या आणि त्यामध्ये ना हे छोट्या छोट्या प्लांटरमध्ये हे असे जा मनी प्लांट लावून ठेवीन, म्हणजे ते छान पूर्ण खिडकी दिसेल. एकदा लॉकडाऊनच्या काळात तर खूप सुंदर झालं होतं, माझी अख्खी गॅलरी मनी प्लांटने भरली होती. पण त्यानंतर मग मी ह्याच्यासाठी गेले होते डिलेवरीसाठी, म्हणजे मी नऊ महिने तिकडंच होते, बेड रेस्ट होता मला म्हणून. तर मग तेव्हा आहोंनी काही त्यांचं लक्षच नसायचं, कामावर जायचं यायचं असं, म्हणजे थोडं ते असे घर म्हणजे झाडांकडे त्यांनी लक्षच दिलं नाही. मग ते सगळं वाळून गेलं आणि मला ते अक्षरशः नाविलाजानं सगळं काढून टाकावं लागलं. तर आता ना मी हे तिन्ही कुंड्यांमधलं ह्यामध्ये शिफ्ट करते आणि तुम्ही पाहू शकता किती सहजासहजी ते तुटतंय, म्हणजे इतकं कुचकं झालं होतं प्लास्टिक त्याचं. आणि मग मी ना काय केलं, यातलं एक साईडला असं सगळं त्या हे केलं, म्हणजे ह्या साईडला खिडकीच्या साईडला येईन अशा पद्धतीने. आणि आता ह्या तिन्ही यामधले जे मनी प्लांट आहे ना ह्यामध्ये मस्त लावून दिले. आणि त्यामध्ये जे काही झाड होतं का वेलच होता तो पण एक, आणि तो पण मग मी काढून टाकला, तो पण वाळून गेला होता. तर त्यानंतर मग ह्याला पाणी वगैरे दिलं आणि ते तिथेच ठेवून दिलं. ह्याच्यावरती थो थोडीशी काय म्हणतात त्याला अशी भिंत आहे, त्याच्यावरती मी झाडं ठेवलेले आहेत. तर मग मी म्हटलं अशा पद्धतीने याला ना पसरवावा, म्हणजे पसरलं तर ठीक असं, नाहीतर मग मी आणणारच आहे मेटलच्या, कारण ज्या खराब नाही होणार, हे प्लास्टिकच्या खराब होतात ना त्यामुळे. आणि इथे ना मग झाड झाडांना पाणी दिलं आणि त्याच्यावरती पण असं पाणी शिंपडून घेतलं आणि त्याच्या मुळांना ना मग पाणी मिळतं. आणि त्यामुळे नंतर मग हे सगळं बघा किती कचरा झाला आहे आणि वारं पण खूप सुटलं होतं, संध्याकाळची वेळ होत आली होती. तर त्यामुळे मग मी म्हटलं अगोदर हे करून घ्यावं. तर ह्या कुंड्यांचे वगैरे ते सगळं एक रिकामी कुंडी होती त्यामध्ये भरून घेतलं आणि त्यानंतर गॅलरी पण सगळी धुवून घेतली. आणि तुम्ही पाहू शकता गॅलरी धुतल्यानंतर लुक इतका सुंदर वाटत होता ना. तर त्यानंतर इथं कढीपत्त्याचं झाड वगैरे आहेत ना, तर त्याला पण मी पाणी देऊन घेतलं गॅलरी गॅलरी धुतानाच. तर कढीपत्त्याचं झाड पण छान वाढलं आहे. तर यामध्ये मी अगोदर खायच्या पानाचं झाड लावलं होतं, ते आता खाली शिफ्ट केलं आहे. आणि इथे शेवंतीचे झाडं आहेत, लाल, पिवळी, पांढरी अशी. आणि इथे बघा हे मनी प्लांट, तर छान वाटते असं पण. तर आता पसरलं तर ठीक आहे सगळ्या ह्याच्यावरती, नाही तर कुंडीच थोडी जवळ घेईल मी, खाली ठेवील मी त्या त्याला कशाचं तरी स्टँड करल, तर ते तुमच्यासोबत तसं शेअरच करल मी.
हॅलो, तर काल व्हिडिओ कंटिन्यू करायचंच लक्षात नाही आणि म्हटलं मग आता आज थोडंसं शूट करूया. तर मी ना आता ॲलोवेरा लावलं आहे, हे बघू शकताय, डोक्याला लावली आहे ॲलोवेरा. आणि आता ना मला डोकं पण धुवायचं आहे, म्हणजे केस हेअर वॉश करायचं आहे. आणि त्यानंतर ना मी हेअरकट पण करणार आहे स्वतःचा स्वतः. तर म्हटलं तो पण तुमच्यासोबत शेअर करूया. तर म्हटलं चला, मी हेअर वॉश केल्यानंतर हेअरकट का करणार आहे, कारण तसं पण हेअरकट करायच्या वेळेला केस ओले करावे लागतात ना, मग ते डबल डबल करण्यापेक्षा ना आधीच हेअर वॉश करून घेते आणि मग हेअरकट करते. तर चला स्टे ट्यून, मी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर हेअरकट पण करते. तर चला.
मी मागे एकदा तुमच्यासोबत हेअरकटचा व्हिडिओ शेअर केलेलाच आहे, तेव्हा मी वैष्णवीचा हेअरकट कर करून तुम्हाला दाखवला होता. तर आज मी स्वतःचा पण करते, तर म्हणजे तुम्हाला समजेल स्वतःचा स्वतः हेअरकट कसा करायचा. तर मी ना सगळे केस असे पुढे कपाळाच्या वरती ना हे लावून घेतलं आहे, हेअर बँड लावून घेतलं आहे. आणि तसेच खाली ना माझ्याकडे डिस्को रबर पण होते ना, तर त्याने ना थोड्या थोड्या अंतरावरती एकदम स्मूथ करून हे रबर लावून घेते, म्हणजे जेणेकरून हेअरकट करताना जो खालचे केस आहेत ना ते असे खालीवर नाही होणार, सरळ सरळ होईल म्हणून. आणि ह्या दोन नंबरला लावलं ना, असंच दोन तीन ठिकाणी मी खाली पार्ट करून लावून घेते तसंच रबर. थोड्या थोड्या अंतरावरती हे रबर लावलं ना मग ते स्ट्रेट राहतं. आणि ते ना मी लावताना प्रत्येक वेळेला कंगव्याने विंचरून घेते, कारण त्यात ना गाठी नको राहायला, म्हणजे जर केसांमध्ये गाठी राहिल्या म्हणजे काय म्हणतात त्याला गुंता राहिला ना, तर मग खाली कट करताना सगळा खालीवरती होईल. आणि मी आरशात बघून बघून हे करत होते की हे व्यवस्थित दिसतंय का. तर मला ना हे खालचं आहे बाई ते शेवटचं रबर लावलं ना तर हे इथं इथूनपासूनच ह्याची जाडी कमी झाली आहे केसांची. मला तिथंच वाटत होतं कट करावं, पण लेंथ खूप जास्त कमी झाली असती, म्हणून मग मी खाली पण एक रबर लावून घेतला, कारण मला लेंथ खूप जास्त कमी नव्हती करायची. ठीक आहे म्हटलं थोडंफार हे काय म्हणतात लेअर कमी पडलं तरी चालेल, पण लेंथ नको कमी, कारण लेंथ वाढवायला मी खूप मेहनत करते, पण काय करणार. आणि सध्या ना मी मागच्या वर्षी ना मी जूनमध्ये हे केलं होतं स्मूदनिंग केसाची, तेव्हापासून माझे केस इतके जास्त गळाले ना, मग त्यानंतर मग मी खूप केसांची काळजी घेते सध्या. जवसचं जेल, जवसापासून जेल बनवते ते पण लावते मी केसांना, ॲलोवेरा लावत असते, तेल वेळच्या वेळी लावते, हेअर वॉश करताना पण मी खूप भरपूर काळजी घेते शॅम्पू कंडिशनरची. तर त्यामुळे आता ना थोडासा फरक दिसायला लागला आहे माझ्या केसांमध्ये. तर हे बघू शकता मी फक्त एवढेच केस कमी केलेत आणि खूप पातळ झाले होते ना खालून. आणि खरंच करणाऱ्याने करू नये ते हेअर स्मूदनिंग, स्ट्रेटनिंग हे असे प्रकार, कारण त्याने केस इतके जास्त गळाले माझे, म्हणजे माझे निम्म्याचे निम्मेसुद्धा चतकोर म्हणतात ना, तर तेवढेसुद्धा माझे केस राहिले नाही. वन फोर्थ म्हणजे पण तेवढे पण इतके जास्त जाड केस होते माझे पहिलं, पण आता ना केस खूप पातळ झालेत. पण ठीक आहे जाऊ दे, आता झालं आहे, त्याला काहीच करू शकत नाही, पण पुढं त्याला कसं व्यवस्थित करायचं ते बघा, म्हणजे त्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आणि मी हे अशा कागदावरतीच करून घेते, म्हणजे तो कागद जशाला तसा फेकता येईल मला, कारण केस पण मग घरात कुठं होणार नाही. तर ही अशी काळजी घेत असते मी. तर आता ना तुम्हाला मी दाखवते टोटल माझा हेअरकट कसा झाला हे झाल्यानंतर, रबर काढल्यानंतर. तर हे आत्ता केस ओलेत ना तर एवढं काही प्रॉपर म्हणजे दिसणार नाही, पण तरी पण मी दाखवते, कारण केसांचं मध्ये वजन राहतं केसांना ओले असताना, ते खूप जड जड होतात आणि मग जेव्हा सुकतात ना तेव्हा छान त्याचा कट दिसतो. तर ओल्यामध्ये पण खूप सं सुंदर दिसतोय कट, तुम्हाला दिसतच असेल. आणि मी सुकल्यावरती पण तुम्हाला दाखवते, मी जेव्हा सेटिंग वगैरे केली ना केसांची, खूप जास्त काही केली नाही, फक्त ड्रायर मारून घेतलं केस लवकर सुक सुकण्यासाठी, आणि तुम्हाला दाखवायचं होतं ना म्हणून, नाहीतर मी ड्रायर असे नाही मारत रेग्युलर.
पण मला आता लवकर व्हिडिओ बनवायचा होता ना, म्हणून मग मी ड्रायर मारून तुम्हाला दाखवते. तर पाहू शकताय की ड्रायर मारल्यानंतर म्हणजे केस सुकल्यानंतर कसं दिसतंय, कट कसा दिसतोय. आणि मला तरी आवडलं आणि मी सॅटिस्फाईड पण आहे त्या केसांमध्ये, <laughs> कारण मला असं सॉफ्ट सॉफ्ट कट करायचा होता आणि मी अशी घरच्या घरी ट्रिम करत राहते वेळोवेळी. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर तुम्ही पण ट्राय करून पाहू शकता.
तर चला, तुम्ही पाहिलंच मी आज हेअर कट केलेला आहे. खूप खराब झाले होते केस खालून खालून, म्हणून म्हटलं थोडेसे ट्रिम करावेत. तर घरच्या घरीच असा हेअर कट केलेला आहे. जर तुम्हाला पण घरच्या घरी असा करायचा असेल तर तुम्ही करू शकता. मी याचा फुल ट्युटोरियल व्हिडिओसुद्धा या अगोदर शेअर केलेला आहे. तर चला, थोडंसं ना बोलायचं पण होतं. तर मी मागं तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की किचन टूरचा व्हिडिओ शेअर केला होता, तर खूप छान व्ह्यूज गेले त्याला, एक लाखापेक्षा जास्त व्ह्यूज गेलेत आणि छान प्रतिसाद पण, आणि खूप छान छान कॉमेंट त्याच्यावर आलेले आहेत, म्हणजे पॉझिटिव्ह. त्याचबरोबर निगेटिव्ह कॉमेंट्ससुद्धा भरपूर आलेले आहेत. तर माझ्या घरात किचन ट्रॉली नाही आहे किंवा माझं किचन नॉन मॉड्युलर आहे, हा मला असं वाटतंय मी ते कॉमेंट्स <laughs> वाचल्यानंतर की हा एक गुन्हाच आहे, जसं मी गुन्हाच केला आहे की माझ्या घरात किचन ट्रॉली नाही आहे. तर तसं स्पष्ट कोणी काही बोललं नाही, पण हे असंच ठेवलं आहे, ते तसंच ठेवलं आहे, खूपच किचकट आहे, खूपच सामान आहे. तर ज्यांच्या घरात ट्रॉली नाही आहे ना त्यांना माहिती असेल की सामान ट्रॉली नसताना ॲडजस्ट करून ठेवणं खूप अवघड असतं, म्हणजे खूप. आणि त्यातनं माझ्याकडे असं मोठं रॅक पण नाही आहे की ज्यामध्ये माझं किराणाचे डबे वगैरे हे असं बसून जाईल, असं रॅक पण नाही आहे मला. फक्त छोटंसं आहे, त्यात फक्त डिश, ताट, ताटं पण माझे मोठं बसत नाही त्यात. मी ताटाला सेपरेट स्टँड घेतलेले, तुम्हाला तुम्हाला मी दाखवलंच आहे. त्यात फक्त डिश, तांबे, वाट्या, छोटे छोट्या एवढे एवढे ताट असे असंच बसतं, त्यात खूप काही जास्त बसत नाही. आणि मी माझ्या परीने ते सजवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि माझं ना मी दिवस म्हणजे माझंच नाही, इवन सगळ्याच ज्या लेडीज असतात त्यांचा दिवसभरातील म्हणजे ज्या हाऊसवाईफ असतात त्यांचा तर दिवसभरातील निम्मा अर्धा वेळ किचनमध्येच जातो. आणि त्याच किचनला आपण थोडंसं डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला किंवा सजवण्याचा प्रयत्न केला किंवा माझ्या हातात कला आहे, मी माझ्या पद्धतीने बनवते आणि सजवते, तर ह्यामध्ये मला नाही वाटत कोणाला प्रॉब्लेम असायला पाहिजे. पण भरपूर कॉमेंट्स अशा आल्या की अक्षरशः काही काही कॉमेंट्स वाचून मला पण ना असं डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं झालं. खूप असा विचार करायचे मी, इवन रात्री रात्रीसुद्धा माझ्या डोक्यात तेच फिरत राहायच्या कॉमेंट्स नाही का, त्या असंच आहे तसंच आहे, खूपच डे डेकोरेट केलं आहे, भातुकलीचा खेळच वाटतोय. आहे मला आवड म्हणून मी करते, आणि असू द्या भातुकलीचा खेळ वाटतोय तर खूप छान आहे आमच्यासाठी, ते खरंच खूप छान आहे. आणि आम्हाला मला आवडतं असं डेकोरेट करून ठेवायला किंवा पहा नवनवीन असं चेंजेस करायला आवडतं, किंवा मी माझ्या हाताने बनवलेल्या त्या वस्तू आहेत आणि त्या मी माझ्या किचनच्या खिडकीमध्ये वगैरे इथे असं ठेवलेलं आहे. तर
मला नाही वाटत त्याचा प्रॉब्लेम कोणाला असायला पाहिजे. आणि इतकं पण असं खूप घाणेरडं किंवा असं एकदम असं छोटंसं किचन नाही आहे. कोणी कोणी तर असं पण कमेंट्स केल्या की श्वास घ्यायलासुद्धा जागा नाही आहे किचनमध्ये एवढं. तुम्ही पाहिलं आहे का माझं किचन किती आहे किंवा किती मोठं आहे? मला तरी नाही वाटत सिटीमध्ये तरी असं किचन एवढं मोठं कोणाचं असेल जेवढं माझं आहे. भरपूर मोठं किचन आहे, म्हणून मी ती जागा आहे ती युटिलाइज करण्याचा प्रयत्न केला किंवा एक डेकोरेट करण्याचा, किंवा माझं सामान मी कुठं ठेवणार आहे जर मी नाही त्या रॅकला ठेवलं किचनच्या, किंवा मी किचन ओट्यावर नाही असं ऑर्गनाईज करून ठेवलं तर मी सामान कुठं ठेवणार आहे? प्रत्येकजण येत आहे कॉमेंट करत आहे की हे असं नसायला पाहिजे, ते तसं नसायला. प्रत्येकजण आपापल्या परीने ते डेकोरेट करण्याचा किंवा ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करा. आणि प्रत्येकाचं घर प्रत्येकासाठी विशेष असतं. एक जणीने अशी पण कमेंट केली की ह्यात काय विशेष आहे, काय वेगळं आहे. मी कुठं म्हणलं काय वेगळं आहे, मी माझं जसं आहे तसं तुम्हाला फक्त दाखवण्याचा प्रयत्न केला. मी म्हटले नाही की ते काही वेगळं आहे किंवा खूपच असं जगाच्या वेगळं काहीतरी मी केलं असंही नाही. खूप सिम्पल आहे, उलट खूप म्हणजे काय म्हणतात मिडल क्लास घरातल्यांचं जसं किचन असतं तसंच माझं आहे. त्याला ना ट्रॉली आहे, कसलंच मॉड्युलर नाही आहे ते, त्याला ट्रॉली नाही आहे किंवा चिमणी नाही आहे किंवा वरती जे वॉल शेल्फ आहे, रॅक असतात ते काय म्हणतात त्याला लेफ्टला जे रॅक असतात ते रॅक नाही आहेत, काहीच नाही आहे. फक्त मी जे जे आहे ते व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न केला आणि छान दिसल मला माझ्या डोळ्यांना जर ते छान राहिलं, मी किचनमध्ये फ्रेश राहिले, किचनमध्ये स्वयंपाक करताना वगैरे फ्रेश राहिले, आनंदी राहिले तर माझ्या घरचे पण आनंदी राहतील. कारण आपण जे जसा आपला मूड असतो जेवण बनवताना तसंच ते ते जेवण खाणाऱ्याचा पण मूड बनतो. त्यामुळे मी किचनमध्ये श्री स्वामी समर्थाचा मंत्रसुद्धा लावून ठेवलेला आहे की जेणेकरून मला पॉझिटिव्ह वाटावं, मला पॉझिटिव्ह वाटावं, मला छान वाटावं असं मी केलेलं आहे आणि ते मला आवडतं. हां ठीक आहे, काही काहींचे सजेशन्स असतील तर तुम्ही द्या. खूप छान छान सजेशन्स पा सजेशन सजेशन्स पण आलेले आहेत मला त्याच्यावरती की असं न असं नको करू, असं कर. तर मी ते चेंजेस केलेले सुद्धा आहेत माझ्या किचनमध्ये आत्ता पण. म्हणजे मी जेव्हा मला कॉमेंट्स येतात ना, मी लगेच चेंजेस पण केलेत माझ्या किचनमध्ये. तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओजमध्ये दिसतच असेल बॅकग्राऊंडला, मी काही सांगितलं नाही मी हे असं केलं, मी तसं केलं. कारण मी ह्या कॉमेंट्सनी ना इतकं डोकं माझं असं हे झालं होतं ना की मला ते सांगण्याचं आणि करण्याचं हेच नाही राहिलं की मी असं केलं चेंज, तसं केलं चेंज. कारण काय असतं ना, पॉझिटिव्ह जेवढं लोकं हां बोलतात ना त्याच्यापेक्षा जास्त निगेटिव्ह लोकं आहेत आपल्या. म्हणजे हे आपल्याला जर कोणाला चांगलं नाही ना बोलता येतं, ठीक आहे तुम्ही सजेशन्स द्या की हे तुझं चुकलं आहे. मी मी स्वतः माझ्या व्हिडिओजमध्ये सांगत असते की काही चुकीचं असेल, काही बरोबर असेल तर सांगा, सजेशन्स द्या, कमेंट करून सांगा. पण एवढं तुम्ही पार किचकटच आहे आणि किचकिच किचन आहे, अजून काय श्वास घ्यायला पण जागा नाही आहे, एवढा पसारा आहे, फापट पसारा आहे, भातुकलीचा खेळच वाटतोय, राडाच आहे ना हेच आहे न तेच आहे, असं म्हणू नका प्लीज. म्हणजे मला तरी काय वाटतं, तुम्ही समोरच्याला मोटिवेट नाही ना करू शकत तर त्याला डिमोटिवेट पण नका करू. माझा तो व्हिडिओ इतका छान व्हायरल गेला, पण तरी पण मला जसा मनात असं ना नुसतं असं वाटायचं, म्हणजे मोटिवेशन मला भेटत नव्हतं की इतकं छान व्हायरल गेला आहे तर खूप सुंदर, म्हणजे असं खूप छान नव्हतं वाटत, कारण त्यात निगेटिव्हच भरपूर जणांनी बोलले. हां, पॉझिटिव्ह पण बोललेले आहेत भरपूर जणांनी आणि त्याचं मला खरंच खूप, मी त्यांना रिप्लायसुद्धा दिलेले, म्हणजे मी इवन निगेटिव्हलासुद्धा रिप्लाय दिलेले आहेत की हो मी करते चेंजेस किंवा हो ठीक आहे thank you, तुम्ही कमेंट केल्याबद्दल thank you, पाहिल्याबद्दल thank you. पण एवढं नका तुम्ही एखाद्याला निगेटिव्ह बोलू की समोरचा डिप्रेशनमध्ये जाईल किंवा काय. म्हणजे इच्छाच राहिली नव्हती मला, पण तरी म्हटलं आज एक व्हिडिओ करून बोलावंच की एवढं पण घाणेरडं नाही आहे माझं किचन. आणि किचन भरपूर मोठं आहे आणि ते मी फक्त वेल ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न केला. आणि तो ज्यांच्या घरी नॉन मॉड्युलर किचन आणि त्यांना माहीतच असेल की जागाच नसते, कारण असे छोटे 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 रॅक जर नाही ना ठेवले तर खूप जास्त गर्दी होईल आणि कुठं ठेवणार, मेन म्हणजे ज्या आपल्या गरजेच्या वस्तू त्या ठेवणार कुठं, जागाच नाही. आणि माझं रॅक पण तुम्ही पाहिलं असेल किती छोटं आहे. मग मोठं रॅक असतं तर ठीक आहे, निम्म्या अर्ध किराणाचं तिकडं गेला असता आणि डेकोरेटिव्ह मी तिथं किचन ह्याच्या साईडला ठेवलं असतं, पण मोठं रॅक पण नाही आहे. आणि मी लवकरच ट्रॉली बनवून घेणार आहे, पण त्याला पण काही वेळ काळ असतो आणि मला हे अशा पद्धतीत माझं होत होतं मॅनेज, म्हणून मी काही अजून पण माझ्या डोक्यात नाही आहे, पण कधी ना कधी तर करेलच. आणि काही काहींनी तर अशा पण कमेंट केल्या, एखादी सून आली तर पळूनच जाईल. अरे माझं लेकरू आत्ताशी दोन अडीच वर्षांचं आहे, त्याला मला सून यायला अजून वीस पंचवीस वर्ष टाईम आहे आणि तोपर्यंत देवाच्या कृपेने मी मोठं घर घेईल, सुनासाठी मोठा राजवाडा बनवीन, माझे स्वप्न आहेत. पण सून आली तर पळून जाईल आणि हे आणि ते, हे काय प्रकार आहे? म्हणजे तुम्हाला माहिती आहे का माझं बॅकग्राऊंड? तुम्ही माझे पहिले व्हिडिओ बघा, सगळं बघा, मग तुम्हाला कळेल की माझं काय आहे, किती छोटं बाळ आहे आणि हे आणि ते. असं इतके घाणेरडे कमेंट, म्हणजे घाणेरडे म्हणजे तसे घाणेरडे नाही, पण असंच नावं ठेवणारे कमेंट्स आले होते. तर तेच म्हटलं आज थोडंसं बोलावं, म्हणजे जरा मनातली पण भडास बाहेर जाईल आणि फ्रेश स्टार्ट करता येईल आपल्याला. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. आणि अजून जर तुम्हाला काही सजेशन्स मला सांगायचे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्यामध्ये खरंच विचार करेन आणि बदल करीन. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. या पुन्हा अशाच छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.